Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. तर आजचा आहे आपला डे थ्री. आपण शिकत आहे most common word, जे इंग्रजी वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी, बोलण्यासाठी अत्यंत असे महत्त्वाचे शब्द आपण शिकत आहे. तर आतापर्यंत मी दोन व्हिडिओ बनवलेले आहे. रोज आपण शिकत आहे शंभर शब्दांचा एक व्हिडिओ बनवत आहे, ते तुम्ही म्हणजे आपण शिकत आहे. तर आत्तापर्यंत आपले दोनशे शब्द झालेले आहे. तुम्ही ते बघितले नसेल तर बघून घ्या. आता आपण शिकणार आहे त्याच्या पुढचे शब्द. हे शब्द शिकल्यास तुम्हाला इंग्रजी बोलण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. इंग्रजी बोलासाठी शब्द पाहिजेलच किती. जर तुम्हाला आत्ता हजार शब्द माहीत झाले तर तुम्ही आत्ता पण इंग्रजी बोलू शकता. तर आता हे शब्द तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहे आणि आता आपण शिकणार आहे पुढचे शब्द. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण म्हणा. म्हणजे म्हटल्यानं का होणार, तुमच्या तोंडाला म्हणजे तुमच्या जिभेला सवय होऊन जाणार आणि शांत पूर्ण ऐकून घ्या, म्हणजे कानाला पण सवय होऊन जाणार. कानाला आणि जिभेला सवय झाली तर तुम्ही इंग्रजी बोलू शकता. तर मी एकदम स्लो स्लोमध्ये सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या आणि माझ्या पाठोपाठ म्हणा. चला म्हणा. हेड डोके, स्टँड उभे राहणे, ऑन स्वतःचे, पेज पृष्ठ, शुल्ड पाहिजे, कंट्री देश, फाउंड सापडले, आन्सर उत्तर, school शाळा, ग्रो वाढणे, स्टडी अभ्यास करणे. आणि दिवाळीमध्ये कोणी अभ्यास करत नाही, पण तुम्ही करा, कारण आपल्याला इंग्रजी शिकायचे आहे. फटाके फोडायचे, चकल्या खायच्या, चिवडा खायचा, त्याच्यासोबत दहा मिनिट अभ्यास करायचा. दहा मिनिट केलं तरी भरपूर आहे. दहा मिनिटामध्ये तुम्ही शंभर शब्द आरामशीर करू शकता. चला म्हणा पुढचे. स्टील अजूनही, लर्न शिकणे, प्लांट म्हणजे वनस्पती, कवर झाकणे, फूड अन्न, सन सूर्य, फोर चार, थॉट विचार, लेट म्हणजे द्या, कीप म्हणजे ठेवणे, आय म्हणजे डोळा. नेवर कधीच नाही. लास्ट शेवटचा. आणि तुम्ही पण हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण लास्टपर्यंत बघितले तरच तुम्हाला शब्द माहीत होणार आणि मग शब्द माहीत झाले तर तुम्ही इंग्रजी बोलू शकणार. आणि लास्टपर्यंत नाही बघितला व्हिडिओ तर काय होणार, तर तुम्हाला शब्द माहीत नाही होणार आणि तुम्हाला इंग्रजी नाही येणार. तर लास्टपर्यंत बघा. डोअर दरवाजा. बिटवीन मध्ये. सिटी शहर. ट्री झाड. क्रॉस ओलांडणे. सिन्स पासून. सिन्स सिन्स पासून. हार्ड कठीण. स्टार्ट सुरुवात करणे. इथून सुरुवात केली शब्द पाठ करायला तरी चालते, पण शब्द पाठ करा. माईट शक्य. स्टोरी म्हणजे कथा. सॉ पाहिले. फार म्हणजे दूर. सी समुद्र. ड्रॉ काढणे. लेफ्ट म्हणजे डावीकडे. लेट उशिरा. रन धावणे. डोंट करू नका. वाईल दरम्यान. प्रेस दाबणे. क्लोज बंद करणे. नाईट रात्र. रिअल खरे. लाईफ जीवन. फ्यू काही. नॉर्थ उत्तर. बुक पुस्तक. कॅरी वाहून नेणे. टुक घेतले. सायन्स विज्ञान. ईट खाणे. रूम म्हणजे खोली. फ्रेंड मित्र. बिगन सुरू झाले. आयडिया कल्पना. फिश मासा. माउंटेन पर्वत. स्टॉप थांबणे. वन्स म्हणजे एकदा. बेस म्हणजे तळ किंवा पाया पण म्हणू शकता. तर बेस जे आहे English बोलण्याचा तो शब्दच आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, शब्द पाठ करा. तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही पण शब्द पाठ करायला लावता, शाळेतले टीचर पण शब्द पाठ करायला लावतात.
हो, शब्द पाठ करावंच लागणार. का तर जर आपल्याला एखाद्या गोष्टी बोलायची आहे, त्याचे शब्द माहीत असेल तरच आपण बोलू शकतो आणि शब्दच माहीत नसेल तर काय बोलणार मग? म्हणून शब्दपाठ करणं खूप गरज आहे, म्हणून तुम्ही शब्दपाठ करा. हिअर म्हणजे ऐकणे, तर ऐकू ऐकूच शब्द पाठ करा. मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही शांतपणे ऐकून घ्या तरच तुम्हाला शब्दपाठ होणार, किंवा तुम्ही वाचू वाचू पण करू शकता. पण मी जे शब्द पाठ केले तर ऐकू ऐकूच केले. मी रेकॉर्डिंग करायचो आणि कानामध्ये हेडफोन टाकून ते शब्द ऐकायचे. तर तुम्ही पण आता तुम तुम्हाला तर ऑलरेडी भेटलेलाच आहे व्हिडिओ, तुम्ही फक्त कानामध्ये हेडफोन टाका आणि ऐका. हॉर्स घोडा, कट कापणे, शुअर खात्री, वॉच पाहणे, कलर म्हणजे रंग, फेस म्हणजे चेहरा, वूड लाकूड, मेन मुख्य, ओपन उघडणे, सीम म्हणजे वाटणे, टुगेदर एकत्र, नेक्स्ट पुढे, व्हाईट पांढरे, children मुले, बिगिन सुरू करणे, गॉट मिळाले, वॉक चालणे. तर इथं एल जो आहे तो सायलेंट आहे, असं म्हणायचं नाही वॉल्क वॉल्क असं बोलायचं नाही. तर हा जो एल आहे तो सायलेंट आहे, तर त्याचा उच्चार करायचा नाही. तर कसं वाचायचं? वॉक चालणे. एक्झाम्पल उदाहरण, एस सुलभ, पेपर कागद, ग्रुप गट, ऑलवेज नेहमी, म्युझिक म्हणजे संगीत, दोज म्हणजे ते, बोथ म्हणजे दोन्ही, मार्क म्हणजे खून, ऑफन म्हणजे अनेकदा. आता इथं जो आहे टी सायलेंट आहे, तर ऑफ्टेन नाही म्हणायचं. बरेच जण ऑफ्टेन म्हणतात, पण ऑफ्टेन हा शब्द चुकीचा आहे, उच्चार चुकीचा आहे, कारण टीचा उच्चारच निघत नाही. तर वाचायचं कसं? ऑफन वाचायचं. ऑफन म्हणजे अनेकदा. लेटर पत्र, अंटील पर्यंत, अंटील वाचायचं, युंटील नाही वाचायचं. युंटील जसं यू आहे तर तुम्ही म्हणणार यूला यूस म्हणते, तर युंटील वाचायचं नाही, तर अंटील वाचायचं. आणि तुम्हाला उच्चार म्हणजे फोनिक साऊंड जर माहीत करायचे असेल तर मी व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी बघितलेला आहे, तुम्ही पण बघा का ए टू झेडपर्यंतचे फोनिक साऊंड कशा प्रकारे, फोनिक साऊंड म्हणजे काय होते उच्चार, तर म्हणजे ए टू झेडपर्यंतच्या प्रत्येक अक्षरांचा उच्चार कसा करायचा हे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. ते तर लहान मुलाला सांगत असते, पण होऊ शकते तुम्ही विसरले असेल किंवा तुम्हाला नसन कोणी सांगितले तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, मग तुम्हाला योग्य उच्चार करता येईल. चला पुढचा शब्द म्हणा. माईल म्हणजे मेल, रिव्हर नदी, कार गाडी, फीट म्हणजे पाय, केअर म्हणजे काळजी, सेकंड म्हणजे दुसरा. तर असे आपण तीनशे शब्द बघितलेले आहे. रोज आपण शंभर शंभर शब्द बघित आहे बघत आहे. तर आता आपल्याजवळ तीनशे शब्द झालेले आहे. हे तीनशे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी कामी येणार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या शब्दांचे तुम्ही प्रॅक्टिस करा.